त्याचबरोबर परवाची निवड ठीक आहे उद्धव साहेबांचा अधिकारच आहे तो निवड कुणाची करायची पदमुक्त कुणाला करायचं हा त्यांचा अधिकार तो मत नाही आहे मी उपनेता झाल्यानंतर एक वर्षापूर्वी सन्मानित उद्धव साहेबांनी वरिष्ठांना सांगितलं होतं कोणतं जिल्हा प्रमुख नेमायचा आहे मान्यच आहे ते रुटीन वर काय ते उपनेता निवडला तर जिल्हा प्रमुख निवडला जातो माझं मत असं होतं आमचं सगळ्याच मत असं होतं इच्छुक कोण होत हर्षद सूर्य होता इच्छुकुन होत राजव्याद होता अवधूत होता विराज होता तुम्ही आम्ही उपनेते सहसप्रभू विजय देवने एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असताना कुणालाच माहित का नाही काय ह्यातनं हा उदय झालेला आणि उपनेत्याला जर माहित नसतं छत्तीस वर्षाचा अनुभव गल्ली बोळा मला दिल्या सगळ्या आत्तापर्यंत प्रामाणिक पण तुमच्या काम के केलेलं आहे तिथं त्यांना सुद्धा माहित नसतं तुम्ही कोण नेमणार आहात तर मग थोडस वेदना होत आहेत आम्हाला या वेदना होत आहेत आणि मग ह्यानी काय करायचं विश्वास अवतनी विराने राजू यातो आणि हेनी काय करायचं मग आमच्या आज मला समजलं हर्चर काय तर निघून गेला वाटतं आज हर्चर गेला नाही मोबाईल गेला वाटतं काहीतरी असं व्हायला नाही पाहिजे मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल त्याला विचारणार नसा तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असा या निर्णयापर्यंत आले हो नाही पदाचा राजीनामा देता येईल आज उपनेते पदाचा नको हे पद एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर सक्रिय राहण्याचा मी निर्णय घेतला आहे धन्यवाद दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअर सर्वोत्तम पर्याय डॉक्टर डी वाय पाटील पॉलिटेक्निक कस्बा बावडा कोल्हापूर